BULDHANA Lok Sabha मतदारसंघाचे महायुतीचे अधिकृत उमेदवार जाधव प्रतापराव गणपतराव यांच्या धनुष्यबाण निशाणीसमोरील दोन नंबरचे बटन दाबून बहुमतांनी विजयी करा. उंच भरारी विकासाची साथ देऊ महायुती सरकारची. एकमत देशासाठी, जिल्ह्याच्या विकासासाठी.
शस्त्र विकणारे व खरेदी करणारे चौघे पोलिसांच्या जाळ्यात. पोलिसांनी चार देशी पिस्टल, सतरा राऊंडसह दोन लाख तेरा हजारांचा मुद्देमाल केला जप्त. लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर मिळालेल्या गुप्त माहितीच्या आधारे सोनाळा पोलिसांनी मोठी कारवाई करत जळगाव जामोद तालुक्यातील शस्त्रे विकणाऱ्या टोळीला तसेच खरेदी करणाऱ्या दोघांना जेरबंद करून त्यांच्या ताब्यातून चार देशी पिस्टल, सतरा राऊंड, एक मोटरसायकल, तीन मोबाईल व बत्तीस हजार तीनशे सत्तर रुपये रोख असा एकूण दोन लाख तेरा हजार तीनशे सत्तर रुपयांचा मुद्देमाल जप्त केल्याची माहिती जिल्हा पोलीस अधीक्षक सुनील कडासने यांनी जिल्हा पोलीस अधीक्षक कार्यालयात आयोजित पत्रकार परिषदेमध्ये दिली. जळगाव जामोद तालुक्यातील निमखेडी फाट्याजवळ ही कारवाई करण्यात आली. मध्य प्रदेशातील पाचोरी येथून काही व्यक्ती येणार असून देशी बनावटीच्या पिस्टलची डील करणार असल्याची खात्रीलायक माहिती पोलिसांना मिळाली होती. त्यावरून सोनाळा पोलीस स्टेशनच्या पथकाने ही कारवाई केली. भारसिंग मिसऱ्या खिराडेव राहणार पाचोरी, हिरचंद गुमानसिंग उच्चवारे राहणार पाचोरी तसेच सदर शस्त्र विकत घेण्यासाठी बालाघाट येथून आलेल्या आकाश मुरलीधर मेश्राम व संदीप अंतराम डोंगरे यांना अटक करण्यात आली आहे. या पत्रकार परिषदेला अप्पर पोलीस अधीक्षक बीबी महामुनी, सोनाळा पोलीस स्टेशनचे इन्चार्ज श्री पाटील हे उपस्थित होते.
लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवरती मोठ्या प्रमाणात नाकाबंदी, इंटरस्टेट बॉर्डर्सचे नाके, शस्त्र किंवा पैसा इकडून तिकडे जाऊ नये किंवा प्रलोभनांना लोकांना बळी पाडलं जाऊ नये किंवा सुरक्षा राहावी या उद्देशाने आम्ही ठिकठिकाणी नाके लावले आहेत BULDHANA जिल्ह्यामध्ये. तसंच एम पीचा जो भाग आहे आमच्या बाजूला, सोनाळा, जळगाव जामोद पोलीस स्टेशन जे आहे तिथे काल सोनाळा पोलीस स्टेशनचे इन्चार्ज चंद्रकांत पाटील आणि त्यांच्या टीमला इन्फॉर्मेशन मिळाली की दोन संशय संशयित तरुण जंगलामध्ये फिरतात. त्यांनी जाऊन चेक केलं असता त्यांच्याकडे चार पिस्टल्स, देशी पिस्टल आणि सतरा राऊंड त्यांच्याकडे मिळाले, दोन मोबाईल मिळाले आणि यांना ताब्यात घेऊन नंतर जेव्हा चौकशी पुढे केली तर याच्या संदर्भामध्ये या शस्त्रांची खरेदी करायला जे इसम येणार होते त्या इसमांची वाट बघून वेषांतर करून पोलिसांनी ट्रॅप ठेवला आणि तिथे तो ट्रॅप कॅरी आउट केला. तर बालाघाटचे दोन तरुण बालाघाटचे दोन तरुण तेव्हा ताब्यात घेतले, जे या चार पिस्टल आणि सतरा राऊंड विकत घ्यायला आलेले होते. तर असा एकूण चार पिस्टल, सतरा राऊंड, दोन मोबाईल आणि एक मोटरसायकल असा टोटल दोन लाख सतरा हजाराच्या आसपासचा मुद्देमाल पोलिसांनी जप्त केलेला आहे. तीन पंचवीस आर्म ॲक्टप्रमाणे गुन्हा दाखल केला, आरोपी ताब्यात आहे, पी सी त्यांची मिळालेली आहे आणि इन्व्हेस्टिगेशन सुरू आहे. निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर असल्यामुळे आणि सुरक्षेच्या दृष्टीने हा हे जे सीझर आहे ते अत्यंत महत्त्वाचं आहे आणि तपास सुरू आहे.